भारतीय जनता पार्टी मोफत वह्या वाटप उपक्रम महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून पहिली ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी मोफत वह्यांचे वाटप कार्यक्रम राबवण्यात आले. पश्चिम मंडळ उपाध्यक्ष दिनेश रमेश जाधव यांच्या जनसंपर्क कार्यालयात महात्मा फुले रोड, जाधववाडी नंबर 1, 15 जून रोजी आयोजित करण्यात आले. यावेळी हजारोंच्या संख्येने विद्यार्थ्यांनी या मोफत वह्यांचा लाभ घेतला. यावेळी अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती लावली. पश्चिम मंडळ उपाध्यक्ष दिनेश रमेश जाधव, गणेश जाधव, महेश जाधव, राज दिनेश जाधव, हिमांशू गणेश जाधव, मयूर कादालगावकर, प्रशांत प्रभाकर बुलबुले, तुषार व्यवहारे, शशिकांत नाईक, सत्यविजय सावंत, प्रणित भांबुडे, अजित गावडे, ॲडव्होकेट प्रदीप बावस्कर आदी कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमचे भाऊ म्हणजे रवींद्र चव्हाण प्रदेशाध्यक्ष, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 15 वर्षापासून हे गरजू मुलांना म्हणजे वह्या वाटप करतो.
आता किती विद्यार्थ्यांना आपण बुक्स दिले?
आतापर्यंत 800 लोकांना दिले, पण आपले किती 2000 विद्यार्थ्यांना आपण देतो वह्या.
आपल्या भागातले दिनेश जाधव नेहमीप्रमाणे असे वह्या वाटप, समाजसेवा असं करत असतात, दरवर्षी करतात म्हणजे.
आमच्या एरियामध्ये दिनेश जाधव सरांकडून आम्हाला सर्व मुलांना, आमच्या मुलांना पुस्तकं मिळतात आहेत, त्याबद्दल आम्ही त्यांचे खूपच आभारी आहोत.
नमस्कार, आज आपण सर्व इथे उपस्थित आहोत श्री दिनेश रमेश जाधव यांच्या कार्यालयात. श्री दिनेश रमेश जाधव यांचा परिचय आपल्या सर्वांना असेलच. ते अध्यक्ष आहेत श्री साईनाथ मित्र मंडळ डोंबिवलीचा महाराजा जाधववाडीचा महाराजा म्हणजे ते अध्यक्ष आहेत. त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे ते प्रमुख असे सदस्य आहेत, ते पदाधिकारी आहेत. आणि आज भारतीय जनता पार्टी मोफत वह्या वाटप उपक्रम महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष आमदार माननीय श्री रवींद्र चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून इयत्ता पहिली ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी मोफत वह्यांचे वाटप या कार्यालयात होत आहे. मी रवींद्र चव्हाण साहेबांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे आपले अध्यक्ष श्री दिनेश जाधव सर यांचे सुद्धा मी आभार मानतो की त्यांनी हा एक सामाजिक कार्यक्रम राबवलेला आहे. आणि आपण बघत असाल की आपले जे गरजू विद्यार्थी आहेत त्यांना एक मोफत वह्यांचे वाटप चालू आहे आणि सर्व त्यांचा लाभ घेत आहेत. यांच्या पुढे श्री दिनेश सर यांच्या हातून अशी समाजसेवा घडवून हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.